आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सध्या स्पर्धेचं युग असल्यामुळे विद्यार्थ्यांनी अभ्यासात प्रगती करण्यासाठी आपले ध्येय निश्चित करणं गरजेचं आहे. 10वी व 12वी नंतर आपल्या आयुष्याला योग्य अशी दिशा मिळावी. आयुष्यात आपण आपल्या पायावर उभे राहून आपल्या आईवडील व आपल्या कुटुंब यांचा भक्कम असा आधार बनावा आणि समाजात आपली एक प्रतिष्ठा निर्माण व्हावी. अभ्यास करत असताना सामाजिक भान ठेवणं गरजेचं आहे. मोबाईलचा अतिवापर टाळावा. निसर्गाशी नातं जुळवून निसर्गावर प्रेम करावं. आपण जे क्षेत्र निवडलं आहे त्या क्षेत्रात उत्तुंग अशी भरारी घेण्यासाठी आपण तन मन धनानं काम करावं, म्हणजेच आपलं ध्येय साध्य झाल्याशिवाय राहणार नाही, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष अश्विनीताई बोरस्ते यांनी व्यक्त केलंय. गिरणा गौरव प्रतिष्ठान संचलित गिरजा महिला मंच सटाणा यांच्या वतीने 10वी व 12वी प्रथम व द्वितीय क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व विद्यार्थिनींचा गुणगौरव समारंभ संपन्न करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अश्विनीताई बोरस्ते हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, लेखिका अलकाताई दराडे, जिजाबाई सोनवणे, ग्राम स्वराज्य सेवा संघाचे अध्यक्ष व पत्रकार नंदकिशोर शेवाळे, त्याचबरोबर गिरजा महिला मंचचे जिल्हाध्यक्ष पूजाताई दंडगव्हाळ, बागलाण तालुका अध्यक्ष वैशाली सोनवणे, मालेगाव तालुका अध्यक्ष सुरेखा भुसे आदी उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी उपस्थित विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांना उत्तर देत असताना वेगवेगळी क्षेत्र निवडत त्याचबरोबर पोलीस या क्षेत्रात सुद्धा आपण चांगले करिअर करू शकतो. हे करण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि आईवडिलांचा विश्वास या गोष्टी जर संपादन केल्या तर आपल्याला पोलीस व संरक्षण दलाच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करण्यास अडचण येणार नाही, असं मत मांडून सध्या समाजात बिघडलेली परिस्थिती यावर मात करण्यासाठी मुलींनी सक्षम राहावे, असं आपल्या भाषणात त्यांनी उपदेश केला. यावेळी तालुक्यातून वेगवेगळ्या शाळेच्या 1 ते 5 असलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अनेक आदर्श पालकांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कांकरिया मेडिकलचे संचालक दिनेश कांकरिया यांनी विशेष योगदान दिलं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वाती सोनवणे, कल्पना चव्हाण, पुष्पा जाधव, शोभा सोनवणे, प्रिया सोनवणे, तृप्ती कुंवर, त्रिवेणी कुंवर, सुवर्णा जंगम, अपर्णा येवलकर, मीनाक्षी सोनवणे, पुष्पलता पाटील, सीमा सोनवणे, कल्याणी धोंडगे, कविता जाधव, मालती चव्हाण, जयश्री गुंजाळ आदींनी प्रयत्न केले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.